सगळे इकडे माझ्या लाडक्या बहिणी आहेत भरपूर. शहाजी बापू एकदम सरळ सोट माणूस आहे. सख्या पंजे काय येत नाही त्याला, सरळ साधा साध्या सरळ बापूंनी तुमचा सांगोला तर जिंकला, पण गुवाहाटी पण जिंकला, मुंबई पण जिंकली आणि देशात विदेशात बापूचं नाव झालं. मीडियात बापूचा TRP सगळ्यात जास्ती आहे. शहाजी बापू करेक्ट कॅरेक्टर इतका भारी आहे की धर्मवीर 2 मध्ये बघितलं का? धर्मवीर 2 मध्ये पण ते हिट झालंय त्याचं कॅरेक्टर बापूचं. सिनेमातही बापूच्या कॅरेक्टरला टाळ्या पडतात, टाळ्या. ए बाबा बंद करा ना, 23 तारखेला देवा. शहाजी बापूकडे वकिलीची पदवी असली तरी सुद्धा तरी काळा कोट घातला काय? काळा कोट घातला काय ना? वकिलाची पदवी आहे ना. वकिलीची पदवी फक्त शेतकऱ्यांच्या भल्यासाठी वापरली, गरिबांच्या भल्यासाठी बापूंनी काम केलं. कष्टकऱ्यांचा तालुका अशी सांगोल्याची ओळख आहे. इथला मायबाप शेतकरी मेहनत करून डाळिंबाच्या बागा फुलवतोय. बापूच्या आधीच्या आमदारांनी सांगोल्यासाठी काय केलं ते मी सांगत नाही, तुम्हाला माहित आहे. पाण्याच्या नावाने बोंब होते, शेतकऱ्यांना रोज स्थलांतर करावं लागत होतं. पण बापू आल्यानंतर गेल्या 2 वर्षात परिस्थिती बदलली का? ताण लागलेल्या सांगोल्याकरांना बापूंनी पाणी आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला. आणि